स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रात एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. बराच काळ चर्चेत असलेल्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची अखेर अधिकृत घोषणा झाली आहे. संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय की मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि नाशिक महापालिकांच्या निवडणुका मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र लढणार आहेत. काही आठवड्यांपूर्वीच मराठी भाषेच्या मुद्द्यावरून दोघं एकत्र आले होते, पण आता ती भेट राजकीय युतीमध्ये बदलली आहे. बेस्ट कामगार संघटनेच्या निवडणुकीसाठीही दोघांची संघटना एकत्र आली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठं चित्र बदलताना दिसतं. ही युती केवळ निवडणुकीपुरती आहे का, की मराठी मतांचं एकत्रीकरण करण्याचा मोठा प्रयत्न आहे, हे बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. देश सध्या स्वातंत्र्य दिनाच्या आनंदात डुलत असताना महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा आणि महत्त्वाचा बदल घडून येतोय. अनेक वर्षांच्या तणावानंतर आणि राजकीय तुटीफुटीच्या पार्श्वभूमीवर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन ठाकरे बंधू परत एकत्र येण्याच्या दिशेने आहेत. ही खरंच मोठी घडामोड आहे, कारण गेल्या अनेक काळापासून महाराष्ट्राच्या राजकारणात या दोन गटांमध्ये बराच दुरावा होता. पण आता हिंदी सक्तीच्या विरोधात दोघेही बंधू उभे राहिले आणि त्यांच्या युतीचा सिलसिला सुरू झाला. दिवाळीनंतर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक राजकीय पक्ष आपापली तयारी जोरात करतोय. त्या तयारीत मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यातील दुर्व्यवहार पुन्हा गाठला गेलाय. नुकत्याच नाशिकमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी अधिकृतपणे ठाकरे बंधूंची युती जाहीर केली. त्यांनी स्पष्ट करत सांगितलं की मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि नाशिक या महापालिकांमध्ये मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे आता शिवसैनिकांनीही सज्ज होण्याचा सल्ला देण्यात आलाय. ही युती केवळ निवडणूक लढण्यापुरती नाहीये, तर ती मराठी माणसाच्या एकतेचा मोठा प्रयत्न आहे असा समज लोकांमध्ये निर्माण झालाय. गेल्या काही महिन्यांपासून मराठी भाषेच्या आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी अनेक वेळा एकत्रित काम केलंय. 5 जुलैला वरळी इथं झालेला मेळावा त्यांचा पहिला मोठा टप्पा होता, जिथे दोघे बंधूंनी एकत्र येण्याचा संदेश दिला. नंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसा दिवशी राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या, जे देखील युतीच्या शक्यतेकडे एक मोठा इशारा होता. सध्याच्या राजकारणात मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसोबतच the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीतही मनसे आणि शिवसेना एकत्र येत आहेत. 18 ऑगस्टला होणाऱ्या या निवडणुकीत दोन्ही पक्षांची बेस्ट कामगार सेना एकत्र लढणार आहे, ज्यामुळे या युतीची ताकद आणखीनच दृढ झाली आहे. लोकांमध्ये या युतीबाबत उत्सुकता वाढली आहे आणि राजकीय वर्तुळातही यावर चर्चा रंगली आहे. मनसेचे नेते अभ्यंकर यांनीही स्पष्टपणे सांगितलं आहे की मराठी माणसाची एकजूट कोणीही तोडू शकत नाही आणि युतीबाबतचा निर्णय अंतिमपणे राज ठाकरे यांच्या हाती आहे. या घोषणेनंतर राज ठाकरे यांनी मुंबईत मनसेचा मेळावा घेतला, जिथं त्यांनी थेट भाजपला शिंगावर घेतलं आणि मनसे शिवसेना या दोन्ही पक्षांची तळागाळापर्यंतची ताकद असल्याचा उल्लेख केला. त्याचवेळी राज ठाकरे यांनी युतीला संदर्भित करत महत्त्वाचं विधानही केलं, ज्यामुळे या युतीच्या यशाची शक्यता अधिकच स्पष्ट झाली आहे. असं दिसतं की ठाकरे बंधूंच्या युतीमुळे महाराष्ट्रात आणि विशेष करून मुंबई आणि आसपासच्या शहरांमध्ये राजकारणाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. पूर्वी जेव्हा शिवसेना आणि मनसे वेगवेगळ्या तऱ्हेने लढायच्या तेव्हा मराठी मतांमध्ये तफावत होती, पण आता या युतीमुळे मराठी माणसांची ताकद एकत्र येण्याची शक्यता आहे. हे फक्त एका निवडणुकीसाठी नाहीये, तर पुढील काळातील राज्याच्या राजकारणासाठीही फार मोठा बदल असू शकतो. या युतीमुळे विरोधी पक्षांची रणनीतीही बदलावी लागणार आहे. भाजपसह इतर राजकीय पक्षांनी आता या ठाकरे बंधूंच्या युतीच्या ताकदीचा अंदाज घ्यावा लागेल. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि नाशिकमध्ये या युतीने काय परिणाम होतील हे पुढील काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय या युतीमुळे मराठी लोकांनी एकत्र येण्याचा संदेशही देशभर पसरवला जाऊ शकतो. एकूणच काय तर महाराष्ट्राच्या राजकारणात आता एक नवा टप्पा सुरू होतोय. या युतीच्या माध्यमातून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भिंतींच्या पार्श्वभूमीवर आलेले दोन भाऊ पुन्हा एकत्र येऊन मराठी माणसासाठी मोठं काम करण्याच्या तयारीत आहेत. पुढील काळात या युतीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होतो हे पाहणं सगळ्यांसाठी सध्या तरी महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधूंच्या युतीने इतर पक्षांचं टेन्शन आता वाढेल असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.